विक्तू बाबा मजला.
कोणत्याच संतांना आजपर्यंत अशी फरमाईश नाही केली की मला हे आणून द्या, मला ते आणून द्या. पण त्यापैकी विक्तूबाबासुद्धा होते. विक्तूबाबांना सुद्धा कधीही मला हे आवडते का, मला ते आवडते का, मला हे आणून दे का, मला ते आणून दे का, असं कधीच कोणा भक्ताला नाही म्हटलं. पण ambadichi bhaji एक अशी भाजी होती की ज्या भाजीची विक्तूबाबाला ओळख होती आणि विक्तूबाबा कधीही कोण्या भक्तांना समजा जर ही भाजी आणली तर खूप आवडीनं खायचे. आज माझ्या घरी ही भाजी बनली म्हणून याचं औचित्य साधून मी आज हा व्हिडिओ बनवला. त्यावर दरबारी गायक कवी व्ही संजय यांचे एक गाणं आहे. झाला योगी तपेश्वर, झाला योगी तपेश्वर, राहिला वनी खरोखर. झाला योगी तपेश्वर, राहिला वनी खरोखर. विक्तु आवडीनं बाई, खाई भाजी न भाकर. विक्तु आवडीनं बाई, खाई भाजी न भाकर. तो कवळाईचा बाळ बाई खेळे वनी खेळा, तो गेला जुना काळ, भाजी खाई वेळोवेळा. तो गेला जुना काळ, भाजी खाई वेळोवेळा. तपश्चरेला बैसून, तपश्चरेला बैसून, ते सोडियल घर. तपश्चरेला बैसून ते सोडियल घर. विक्तु आवडीनं बाई, खाई भाजी न भाकर. विक्तु आवडीनं बाई, खाई भाजी न भाकर.
झाला योगी तपेश्वर,
या जेवायला.
खरोखर. विक्तू आवडीने बाई, खाई भाजी न भाकर. विक्तू आवडीने बाई, खाई भाजी न भाकर.
बढिया, मस्त.